नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बरेचसे शेतकऱ्यांची डिमांड होते, बरेचसे फोन कॉल येत होते. नाशिकचा भाग असेल, आपला दावडी लिमगावचा भाग असेल, शिरोळ पट्ट्यातला काय भाग असेल, बरेचसे शेतकऱ्यांचे फोन कॉल येत होते. त्यांच्या फोन कॉलला आजचा अनुसरून आजचा व्हिडिओ देत असताना पावसाळी कांदा म्हणजे लाल कांद्याच्या प्लॉटमध्ये पुनर्लागवड केलेल्या प्लॉटमध्ये आजचा आपण व्हिडिओचा विषय देत असताना पुनर्लागवड केल्यानंतर साधारणतः 1 ते 30 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे, कुठलं कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे, कुठल्या बुरशीनाशकांच्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून पिवळा रोग असेल, मर रोग असेल, त्याचबरोबर काळोखी वगैरे पाहिली तर आता या प्लॉटला जबरदस्त काळोखी मित्रांनो. तर कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? तर मित्रांनो, सर्वप्रथम फवारणी करत असताना साधारणतः 14-15व्या दिवशी आपल्याला फवारणी करत असताना आपल्याला सर्वप्रथम फवारणी करायची कॅब्रिओ टॉप घ्यायचे साधारणतः 16 लिटर पंपाचं प्रमाण आहे मित्रांनो. कॅब्रिओ टॉप 16 लिटर पंपाला 40 ते 50 ग्रॅम, त्यासोबत घ्यायचे आपल्याला कॅरॉनचं ओनिटॉन घ्यायचं साधारणतः 50 ml आणि त्यामध्ये सोलोमनचा वापर करायचा साधारणतः 20 ml. आणि सिलिकॉन जर रोग वाटत असेल तर सिलिकॉनचा वापर करायचा साधारणतः कॅप्सूल घेतलं तर 3 गोळ्या घ्यायच्या प्रतिपंपाला. अशा पद्धतीने आपण ही एक फवारणी 14-15 दिवशी केली. तर आपण आंबवण्याला जो पहिला डोस देतो, तर मित्रांनो पावसाळी कांदा म्हणजे लाल कांद्यामध्ये आपल्याला साधारणतः 2 महिन्यापर्यंतच डोस देऊन घ्यायचे, जेणेकरून हा कांदा 3 महिन्यात आपल्याला हार्वेस्टिंग करावा लागतो. 2.75-3 महिन्यामध्ये हा कांदा हार्वेस्टिंग करावा लागतो. त्यासाठी आपल्याला 2 महिन्यामध्ये आपल्याला 2 डोस देऊन घ्यायचे. त्यासाठी आपल्याला कुठला पहिला डोस आंबवण्याला कुठला डोस दिला गेला पाहिजे, तर सर्व महत्त्वाचा डोस आहे मित्रांनो लाल कांदा उन्हाळी हंगामातील पिकासाठी खूप महत्त्वाचा डोस घेत असताना सर्वात पहिले घ्यायचे आपल्याला 1846 घ्यायचे साधारणतः एकरी 100 किलो, त्यासोबत घ्यायचे पॉलिसल्फेट 50 किलो आणि त्याबरोबर सिलिकॉन घ्यायचे 50 किलो आणि त्यासोबत बायोपावर किंवा A to Z घ्यायचे साधारणतः 10-10 किलो. आणि त्यासोबत आपल्याला घेत असताना कुठलं घेतलं गेलं पाहिजे जेणेकरून आपल्या प्लॉटला काळोखी जबरदस्त चढली गेली पाहिजे, त्याचबरोबर पातींची संख्या, कांद्याची मान जाड झाली गेली पाहिजे, त्यासाठी आपल्याला सिलिकॉन पण घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्याला ओनिटॉनचा वापर करायचा आहे साधारणतः एकरी 2 ते 2.5 लिटर. हे सर्व मिश्रण हे एका कागदावरती आपल्याला आथरून घ्यायचे आणि त्याला आपण ते चोळून घ्यायचे आणि वावरामध्ये फेकून द्यायचे. पाणी नसेल देता येत तर आपल्याला ते ओनिटॉन चोळून घ्यायचे आणि पाणी देता येत असेल तर खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्या पुढची स्टेप आहे आपल्याला साधारणतः आंबवण्याला हे दिलं आता आपल्याला 16-17 दिवशी आपल्याला कॅरॉनचं ओनिटॉन समजा त्यावेळेस नव्हतं देता येत, त्याच्यामुळे आता जर पाऊस उघड झापीमध्ये असेल तर आपल्याला पाणी देता येत असेल तर आपल्याला पुन्हा एकदा कॅरॉन घ्यायचे, कॅरॉन चौनेटॉन घ्यायचे 2 ते 2.5 लिटर जमिनीच्या माध्यमातून. त्यासोबत घ्यायचे देशी कोंबडीचे अंडे घ्यायचे साधारणतः 10 ते 12 आणि त्यासोबत घ्यायचे गोमूत्र देशी गाईचं 5 लिटर आणि त्याचबरोबर गूळ घ्यायचे साधारणतः 5 किलो. हे मिश्रण साधारणतः आपल्याला 48 तास भिजवून पाटपाण्याच्या माध्यमातून देऊन घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने जर कामकाज केलं, जबरदस्त काळोखी, फुटवा, मुळींची जोमदार वाढ होण्यास मदत होईल. आणि त्याचबरोबर आपल्याला पुढची जर फवारणी करत असताना आपण 14-15 दिवशी कॅब्रिटॉप, सिलिकॉन आणि त्याचबरोबर सोलोमन ओनिटॉनची फवारणी केली, त्याच्यानंतर आपल्याला एक साधारणतः 25, 26, 27, 28, 30 दिवसापर्यंत कुठली फवारणी केली गेली पाहिजे. एक साधारणतः 15-15 दिवसाच्या अंतराने आपल्या बुरशीनाशकांची फवारणी आणि कीटकनाशकाची करत असताना खूप महत्त्वाची फवारणी आहे. इथं फवारणी करत असताना GSPचा वेस्पा घ्यायचा आहे साधारणतः आपल्याला 16 लिटरला 20 ml. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचे पुन्हा एक, त्याचबरोबर आपल्याला घ्यायचे पुन्हा एकदा सोलोमन किंवा कॉम्प्युटर घेतलं तर 20 ml, Solomon घेतलं तर 20 ml, असं एक कॉम्बिनेशन घ्यायचे. आणि पुन्हा एकदा आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचा आहे साधारणतः 3 गोळ्यांचा. अशा पद्धतीने आपण 25-30 दिवसामध्ये कामकाज जर केलं तर खूप जबरदस्त फायदे आपल्याला लाल उन्हाळी ते पावसाळी लाल कांद्यामध्ये भेटेल. आता आपण ज्या शेतकऱ्याला मार्गदर्शन केलेलं आहे ते आता लागवडीपासून करत आहोत, पण आता आपण या प्लॉटवरती आलेलो आहोत, ते शेतकरी सध्या बाहेर असल्यामुळं आपण त्यांना भेटू शकलो नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही कामकाज केलं एक साधारणतः 1 ते 30 दिवसामध्ये तर तुमचाही प्लॉट, आता हा साधारणतः प्लॉट पाहिला तर एक 12-13 दिवसाचा प्लॉट आहे. पहिली फवारणी करून घ्यायची आपल्याला साधारणतः 20 दिवसादरम्यान पुन्हा एकदा गोल टरकाचा हात काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला तण नियंत्रण करणं अतिशय सोपं जाईल. अशा पद्धतीने जर तुम्ही लाल कांदा, उन्हाळी कांद्यामध्ये, लाल कांद्यामध्ये, पावसाळी लाल कांद्यामध्ये जर अशा पद्धतीने कामकाज जर केलं तर कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही. त्याचबरोबर आपण 30 ते 90 दिवसामध्ये कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे, त्याचबरोबर कांद्याची साईज, चकाकी, गुणवत्ता आपल्याला आकर्षक भेटली गेली पाहिजे. तर मित्रांनो, कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे ह्या संदर्भात व्हिडिओ मी लवकरच देईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार.